सर्वांना नमस्कार. नवीन गोपनीय अहवाल कसा भरावा भाग 2 यामध्ये आपण काल भाग 1 कसा भरावा ते पाहिलेलं आहे. आज आपण भाग क्रमांक 2 कशा प्रकारे भरायचा, त्यामध्ये सविस्तर माहिती कशी लिहायची ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग भाग क्रमांक 2 पाहूया. भाग क्रमांक 2, स्वयंमूल्यमापन स्वयंमूल्य निर्धारण अहवाल. ज्याचे प्रतिवेदन किंवा पुनर्विलोकन होईल त्या अधिकारी कर्मचारी यांनी भरावयाची माहिती. एक मुद्दा आहे, धारण केलेल्या पदावरून करणे अपेक्षित असलेल्या कामाचे थोडक्यात विवरण. आता या मुद्द्याचा अर्थ काय होईल की आपण शिक्षक म्हणून जे अपेक्षित असे कामं आहेत त्या कामाचे आपण 50 शब्दामध्ये या ठिकाणी नोंद करायची आहे. त्यासाठी मी काही कामांचे अपेक्षित असलेल्या कामाचं थोडक्यात विवरण या ठिकाणी मी दाखवत आहे. 1, 100% विद्यार्थ्यांना मूलभूत क्षमता प्राप्त करून देणे. 2, विद्यार्थी गळती थांबवणे. 3, वाचन क्षमता विकसित करणे. 4, सहशालेय उपक्रम राबविणे. 5, शाळा डिजिटल करणे. 6, सर्व अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांना प्राप्त करून देणे. 7, विविध शैक्षणिक उपक्रमात सहभागी होणे. 8, विद्यार्थ्यांना विविध शासकीय लाभ मिळवून देणे. 9, शाळेला अ श्रेणी मिळवून देणे. 10, विद्यार्थ्यांची 100% उपस्थिती ठेवणे राखणे. विविध प्रशिक्षणास उपस्थित राहून स्वतःच्या क्षमता वाढविणे. 100% विद्यार्थ्यांना मराठी विषयाचे कौशल्य प्राप्त करून देणे. 100% विद्यार्थ्यांना गणित विषयाचे कौशल्य प्राप्त करून देणे. शाळा तंबाखूमुक्त करणे. UDISE portal व सरळ पोर्टलवरील नोंदी अद्ययावत करणे. वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चिती करून अपेक्षित अध्ययन निष्पत्तीपर्यंत नेण्यासाठी कृती कार्यक्रम आखणे आणि राबवणे. स्वतः तंत्रस्नेही होणे. अध्ययन निष्पत्तीपर्यंत पोहोचण्यासाठी अभ्यासक्रम शिकवणे. विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करणे. स्वच्छतेच्या सवयी विद्यार्थ्यांना लावणे. विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणे. निपुण भारत कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे. वृक्ष लागवड करणे. गुणवत्ता वाढीस पूरक उपक्रम राबवणे. अशा काही स्वरूपातले धारण केलेल्या पदावरून करणे अपेक्षित असलेल्या कामाचे थोडक्यात विवरण म्हणून आपण असे या ठिकाणी जे मुद्दे मार्गदर्शक स्वरूपात मी काढलेले आहेत ते तुम्ही लिहू शकता.
यानंतर दुसरा मुद्दा आहे वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरिता नेमून दिलेल्या कामाची उद्दिष्टे असल्यास. आता या ठिकाणी तुमच्याकडे एखादी इयत्ता दिलेली असते आणि त्या इयत्तेला अनुसरून जी काही उद्दिष्टे आहेत त्या उद्दिष्टांची नोंद आपल्याला या ठिकाणी करावी लागेल, कारण तुम्ही घेतलेल्या उद्दिष्टानुसारच पुढे मार्क तुम्हाला मिळणार आहेत आणि त्या मार्कावरून, गुणावरून, त्यावरूनच तुम्हाला शेरा दिला जाणार आहे. आता वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरिता नेमून दिलेल्या कामाची उद्दिष्टाची आपण नोंद करताना इयत्ता डॅश डॅशमधील सर्व विद्यार्थ्यांना मराठी, गणित, इंग्रजी विषयाच्या अध्ययन स्तराची निश्चिती करणे. जी काही तुमच्याकडे इयत्ता असेल त्या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन निष्पत्ती प्राप्त करून देणे. तुमच्याकडे असलेल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना प्रगत करणे. तुमच्याकडे असलेल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदी UDISE तसेच सरळ पोर्टलवर करणे. विद्यार्थ्यांची 100% उपस्थिती ठेवणे, गळती रोखणे, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करणे, स्कॉलरशिप किंवा अन्य स्पर्धा परीक्षांची तयारी करणे, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन करणे, विद्यार्थ्यांचे रेकॉर्ड तयार करणे, लोकसहभागातून शैक्षणिक भौतिक गरजा पूर्ण करणे, परसबाग निर्मिती करणे, शैक्षणिक साहित्य निर्मिती करणे, 100% अभ्यासक्रमाची पूर्तता करणे, शाळाबाह्य मुलांची संख्या शून्यावर आणणे, 100% मुलांचे स्थलांतर रोखणे, अनियमित उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना नियमित उपस्थित ठेवणे, सर्व लाभांच्या योजना प्रभावीपणे राबवणे व त्यांचे लाभ विद्यार्थ्यांना मिळवून देणे, जसं की लाभाच्या योजना, मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, उपस्थिती भत्ता अशा विविध योजना. पुढे आहे वरिष्ठांनी वेळोवेळी शेरे पुस्तकात दिलेल्या सूचनांचे पालन व त्रुटींची पूर्तता करणे. अशा प्रकारची कामाची उद्दिष्टे आपण त्या ठिकाणी नोंदवू शकता. यानंतर तिसरा मुद्दा आहे वर्षभरात सदर कालावधीत पार पाडलेल्या 4-5 महत्त्वाच्या व उल्लेखनीय कामाचे संक्षिप्त वर्णन. आता या ठिकाणी तुम्ही केलेल्या उल्लेखनीय कामांची नोंद या ठिकाणी करायला हवी.
आता हे प्रत्येकाचं वेगवेगळ्या स्वरूपात असू शकतं. 100% विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन निष्पत्ती स्तरापर्यंत आणले. 100% विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती केली. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करून अध्यापन केले. 100% उपस्थिती ठेवून गळती कमी केली. नाविन्यपूर्ण अशी परसबागेची निर्मिती केली. लोकसहभागातून शाळेची रंगरंगोटी केली. यामध्ये आपण मोठ्या स्वरूपात जे काही कामं केलेली असतील, भौतिक गरजा पूर्ण केल्या असतील, त्या नोंदी आपण या ठिकाणी करू शकता. डिजिटल शाळा करून शाळा लोकसहभागातून तयार केली. जादा तास घेऊन विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेची तयारी केली. विद्यार्थी बचत बँक चालवली. यातून व्यवहार ज्ञान आपण देत असतोय, त्यामुळं बचत बँक चालवतात. विद्यार्थ्यांना संगणक ज्ञान देऊन संगणक साक्षर बनवले. शाळा तंबाखूमुक्त केली. या आणि अशा काही कामाचे उल्लेखनीय अशा कामांची आपण या ठिकाणी नोंद करू शकतो. यानंतर चौथा मुद्दा आहे या ठिकाणी, जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकली नाहीत त्याकरता आलेल्या अडचणी. यामध्ये आपण अशा काही नोंदी जे प्रत्यक्ष तुम्हाला लागू असेल त्या ठिकाणी ते नोंदी करू शकतो. यामध्ये 100% विद्यार्थ्यांना 100% अध्ययन क्षमता प्राप्त नाहीत, 100% उपस्थिती ठेवता आली नाही, वृक्ष लागवड केली पण पाणी अभावी संवर्धन करता आले नाही, 100% विद्यार्थ्यांना वाचनात लेखनात अडचणी येतात, लोकसहभाग मोठ्या स्वरूपात करता आला नाही, काही विद्यार्थ्यांच्या UDISE किंवा सरळ पोर्टलला नोंदी आधार कार्ड नसल्यामुळे, त्यांच्या नावांची चुकी असल्यामुळे अद्ययावत करता आल्या नाहीत. यापैकी अशा आणि तुमच्या वैयक्तिक ज्या काही अडचणी असतील त्या आपण या ठिकाणी नोंदवू शकता. प्रत्यक्ष लागू असेल ते लिहू शकता तुम्ही, किंवा याशिवाय अजून दुसऱ्या काही नोंदी असतील तर तुम्ही करू शकता. यानंतर पाचवा मुद्दा आहे कार्यक्षमता वाढविण्याकरिता स्वतःस आवश्यक वाटते अशा प्रशिक्षणाचे क्षेत्र. यामध्ये तुम्ही व्हिडिओ निर्मिती असेल, नेतृत्व विकास असेल, यामध्ये स्पोकन इंग्लिश प्रशिक्षण असेल किंवा अजून तुम्हाला जे काही अपेक्षित असेल त्या प्रशिक्षणाची नोंद आपण या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी मी काही थोडक्यात प्रशिक्षण मी तुम्हाला दाखवत आहे.
यानंतर सहावा आहे, मागील वर्षाच्या दिनांक 31 मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र संबंधित प्राधिकरणाकडे सादर केले आहे काय? होय, नाही. सादर केले असल्यास दिनांक, यामध्ये आपण होय असं लिहून 31/3/2024 अशी तारीख या ठिकाणी लिहायची आहे. खाली या पद्धतीनं ठिकाण, तुमच्या शाळेचं ठिकाण, दिनांक, त्याचबरोबर अधिकाऱ्याची किंवा कर्मचाऱ्याची स्वाक्षरी, नाव, पदनाम, या ठिकाणी वैयक्तिक ही सर्व माहिती ज्या शिक्षकाची भरत आहोत आपण त्या शिक्षकाची वैयक्तिक माहिती या ठिकाणी आपण वैयक्तिक नाव आपण त्या ठिकाणी लिहायचं आहे, त्याची स्वाक्षरी करायची आहे. यानंतर पुढील पान पाहूया, भाग 3. भाग 3 हा प्रतिवेदन अधिकाऱ्याने लिहावायचा अहवाल, मूल्यमापन अहवाल आहे. प्रतिवेदन अधिकारी म्हणजे उच्च श्रेणी मुख्याध्यापक किंवा केंद्र, ते जर नसतील तर केंद्र प्रमुख असतील. भाग 2 मध्ये नमूद केलेल्या स्वयंमूल्यमापन मूल्यनिर्धारण अहवालाशी आपण सहमत आहात का? तर होय किंवा नाही, जे काही असेल ते प्रतिवेदन अधिकारी यांनी लिहायचं आहे. जसं की या ठिकाणी मी होय असं लिहिलेलं आहे. पुढे आहे 2 नंबर, प्रतिवेदन कालावधीत पार पाडलेल्या महत्त्वपूर्ण आणि उल्लेखनीय कामासंदर्भात आपले स्पष्ट अभिप्राय. या ठिकाणी स्वतः व्हिडिओ निर्मिती करून अध्यापन करतात. शालेय स्तरावर कार्य तत्पर असून ऑनलाईन कामे वेळेवर करतात. शैक्षणिक उठावातून शैक्षणिक साहित्य मिळवले. शिक्षक उपक्रमशील आहेत. वर्ग डिजिटल केला आहे. वेगवेगळे उपक्रम राबवून गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्नशील असतात. या आणि अशा अनेक प्रकारच्या उल्लेखनीय कामांची नोंद आपण या ठिकाणी करू शकता. हे नमुन्यादाखल आपल्याला या ठिकाणी समोर दाखवलेले आहेत. नंतर पुढचा मुद्दा आहे, प्रतिवेदित अधिकारी कर्मचारी यांच्या कामाच्या संदर्भात लक्षणीय अपयश निदर्शनास आले असल्यास वस्तुस्थितीदर्शक अभिप्राय द्यावेत. तर या ठिकाणी जर काही नसतील तर नाही म्हणून द्यावेत आणि जर त्या ठिकाणी अपयश निदर्शनास आलेलं असेल तर त्या ठिकाणी त्या प्रकारची नोंद करायची आहे. पुढे आहे, संबंधित अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी कार्यक्षमता वाढविण्याकरता आवश्यक असलेले प्रशिक्षणाचे क्षेत्रास सहमत आहात का? जे शिक्षकांनी नोंद केले आवश्यक असलेले प्रशिक्षण नोंद केले असेल त्याला सहमत आहात का? तर या ठिकाणी होय म्हणून त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. अशा प्रकारे भाग 1, भाग 2 आणि भाग 3 कशा प्रकारे लिहावा याचं सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. धन्यवाद.